नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. सोनिया गांधी आणि राहुल गांधींना ईडीकडून मोठा धक्का. लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी आणि काँग्रेसच्या ज्येष्ठ नेत्या सोनिया गांधी यांना मोठा धक्का बसलाय. ईडीकडून नॅशनल हेरॉल्ड केस प्रकरणात सातशे कोटींची संपत्ती जप्त करण्याच्या प्रक्रियेला सुरुवात करण्यात आली आहे. ही कंपनी सोनिया गांधी आणि राहुल गांधी यांच्याशी निगडीत आहे. यामध्ये मुंबई, लखनौ आणि दिल्लीतील काही संपत्तींचा समावेश आहे. याशिवाय दिल्लीतील बहादूर शाह जफर मार्गावरील स्थावर मालमत्तेचा देखील यामध्ये समावेश आहे. याबाबतची माहिती शनिवार दिनांक तेरा रोजी ईडीनं दिली आहे. ईडीनं केलेल्या चौकशीत आर्थिक घोटाळ्याचा खुलासा करण्यात आला होता. मनी लॉन्ड्रिंग प्रतिबंधक कायद्याच्या पी एम एम एल कलम आठ आणि नियम पाच अ अंतर्गत ही कारवाई करण्यात येणार आहे. या मालमत्ता associated general limited A J L या मालकीच्या आहेत, ज्या ज्या young Indian limited Y I एलनं विकत घेतल्यात. ईडीचं म्हणणं आहे की सोनिया आणि राहुल गांधी यांचा वाय I एलमध्ये मोठा वाटा आहे. ईडीनं अकरा एप्रिल रोजी मुंबई, दिल्ली आणि लखनौ या तिन्ही शहरांच्या मालमत्ता नोंदणी अधिकाऱ्यांना नोटीस पाठवून मालमत्ता ताब्यात घेण्याची प्रक्रिया सुरू करण्यास सांगितले. तपासात असं दिसून आलं की एजेएलच्या मालमत्ता सुमारे नऊशे अठ्ठ्याऐंशी कोटी रुपयांच्या आहेत, ज्या बेकायदेशीर मार्गाने मिळवण्यात आल्या होत्या. नॅशनल हेरॉल्ड वृत्तपत्र पूर्वी एजेएलद्वारे प्रकाशित केलं जात होतं. ही कंपनी स्वातंत्र्यपूर्वी स्थापन झाली होती आणि दिल्ली, मुंबई आणि लखनौसारख्या शहरांमध्ये तिच्या अनेक मालमत्ता होत्या. ईडीचा आरोप आहे की वाय I एलनं एजेएलला फक्त पन्नास लाख रुपयांना खरेदी केलं, तर त्यांची मालमत्ता दोन हजार कोटी रुपयांपेक्षा जास्त आहे. या व्यवहारात आर्थिक अनियमितता आणि फसवणुकीचे आरोप झालेले आहेत.